ज्यांनी निलच्या विरोधात आयुष्यभर निवडका लढवल्या बिनविरोधी त्यांना सोडलं नाही मेजॉरिटी नसताना त्या लोकांनी बोलू नाही गरीबाची प्रॉपर्टी श्रीमंत आला आणि प्रॉपर्टी किती ते तुम्हाला दोन हजार अकरा पासून आतापर्यंत मी चांगला वाटत होतो आणि आज चांगलं वाटत नाही का कालच्या पंचवीस तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय आमदार अजितदादा साहेब माजी मंत्री नवाब मलिक साहेब माजी मंत्री संजय भाऊ बनसोडे माजी मंत्री भास्करजाडे खदगावकर कार्यक्रमाचे अध्यक्ष लोकनेते प्रतापरावडे चिखलीकर साहेब व्यंकटपाटे गुजावळकर माजी आमदार सुभाषराव साहेब माजी आमदार घाटेसाहेब माजी आमदार ओमपक्रजी पोकरणा जिल्ह्याचे अध्यक्ष शिवराजपूर होटाळकर अशा विविध नेत्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम झाला त्या प्रवेश सोहळ्याला आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी पक्षात प्रवेश केला त्यानंतर अठ्ठावीस तारखेला काँग्रेस पक्षाचा प्रवेश सोहळा झाला आमच्या प्रवेश सोहळ्यामध्ये आम्ही विकासाच्या बाबत चर्चा केली येणारे निवडणूक हे नगरपालिकेची निवडणूक आहे नगरपालिकेची निवडणूक हे शहरातील नागरिकांच्या मूलभूत गरजा आणि शहराच्या विकासासंबंधी असते परंतु कालच्या झालेल्या सभेत त्यांनी जे काही प्रकारचं वक्तव्य केले तर त्यासंबंधी पत्रकारांना खुलासा व्हावा तुमच्या माध्यमातून दे देवलूषाच्या लोकांनी कळावं खरं पटं यासाठी आपण इथे विनंती केलेली आहे आम्ही काय सर्व पत्रकारांना बोलावलं नाही पत्रकार परिषद म्हणून नाही पण काही सहकाऱ्यांना फोन केले होते काही मित्रांनी त्यामुळे आपण आप इथं तरी उपस्थित झालं बाकी जे काही लोकं आलेत त्यांना आम्ही काही निमंत्रण दिलं नव्हतं आपला सहज सुचलं म्हणून बोलावलं आहे तर आपल्याला कालच्या त्या सभेत आमच्याबद्दल जे वक्तव्य केले त्याबद्दल प्रश्न विचारा आम्ही तुम्हाला दुःख माझी नगराध्यक्षांनी काल कडाडून टीका केलेली आहे तुमच्यावर या ठिकाणी तुमचे जे उमेदवार आहेत ारीचेरीचे अशा पद्धतीचे उमेदवार आहेत त्याबद्दल काय म्हणतात माझ्या अध्यक्षांच्या विरोधात मी निवडणूक लढवली होती माझा निवडणूक पराभव झाला होता मी मोठ्या मनात तो पराभव स्वीकारले होता त्यांनी कालच्या सभेमध्ये माझा उल्लेख धंदाडगामून केला ते एका सेवकाचे मुलगा आहेत म्हणून सांगितले कोण कुणाच्या घरात जन्म घेवाय आपल्या हातात नसतं मी शिक्षकाचा मुलगा आहे मी आपल्या सर्वाच्या माध्यमातून आमच्या सर्व सहकार्याच्या उपस्थितीत जाहीर असं आवाहन करतो माझ्या कुटुंबाची प्रो, संपूर्ण प्रॉपर्टी मी त्याच्या नावावर करायला तयार आहे त्यांच्या कुटुंबाची प्रॉपर्टी माझ्या नावाने करायला सांगा गरीबाची प्रॉपर्टी कळू द्या आणि प्रॉपर्टी किती आहे ते आता तुम्ही विरोधी म्हणून या वर्षामध्ये जशी भूमिका निभावल्या पाहिजे होती त्या पद्धतीनं तुम्ही ती भूमिका निभावली नाही असं अनेक जणांचं म्हणणं आहे याबद्दल काय सांगा मी सुख सदस्य होतो आणि विरोधी पक्षनेता ज्यांना केलं होतं ते आता त्यांचे उमेदवार आहेत त्यामुळे ते प्रश्न तुम्ही त्यांना विचारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यावेळेस सगळ्यात जास्त नगरसेवक जा, तुमचे होते काय जणांनी ज्या पद्धतीने भूमिका घ्यायला पाहिजे जे ठराव झाले होते था त्यामध्ये जेवढा भ्रष्टाचार सांगता अनेक जण असं ऐकायला मिळते मी कालच्या पंचवीस सारखेला आपल्या सगळ्या सांगितलं सभेमध्ये आम्ही दहा वर्षात काय काय कामं केली ते काम आम्ही तुम्हाला दाखवतो किंवा सांगिततो तुम्हाला त्यांनी जे जे कामं केलेत तुम्हाला घेऊन जाऊन काम दाखव कुठे कुठं काम केले किती कोटीची कामं झाली शंभर कोटी दीडशे कोटी दोनशे कोटी आपलं सर्व तुम्ही जागृत दाखवा तुमच्या लक्षात किती काम झाले ते का सर कालच्या वक्तव्यामुळे आज सोशल मीडियावर प्रचंड आज मुसलमान जे आहेत पंधरा हजार ते सतरा हजार मुस्लिम मतदान आहे आणि त्यांचा संतापची लट आहे की जिल्हाध्यक्ष या नात्याने फक्त तिघाच नाव आहे त्याच्यामध्ये मुस्लिमांचा उल्लेख केला नाही याबद्दल वार आता माझं या नावमध्ये वारच आहे इथं शाखावरचा आडनाव वाराचं आहे नारलावार मुत्तेवार आपल्या शहरामध्ये अनेक समाजामध्ये वार आडनाव आहे पण त्यांनी काही समाज मोजके समाज, समाज धरून ते राजकारण करत आहेत आम्हाला राजकारण शहराचं करायचं आहे विकासाचं करायचं आहे आम्हाला जाती राजकारण करायचं नाही फक्त काँग्रेस पक्षानं मुस्लिम समाजाचे मतं घेऊन अध्यक्ष होतात पदाधिकारी होतात परंतु मुस्लिम समाजासाठी त्यांनी काय केलंय एक ठोस काम दाखवावं त्यांनी ॲडव्होकेट मुसिना वकील साहेबांनी असं म्हटलेलं आहे की सेक्युलर आहात आम्ही आणि ते सेक्युलर असं हे सोडले दलाच्या काळापासून माझ्या राजकारणाची सुरुवात आदरणीय मोसिले काही साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झाली मोसिले साहेब आमचे गुरु होते पण त्यांना वक्तव्य शोभणारे नाही ते स्वतः सदस्य असताना सत्यानौला शिवसेनेचे कैलासवाचे गोंधळ टेकाळे हे शिवसेनेचे नगराचे झालेत तेव्हा त्यांना पाठिंबा होता त्यामुळे काँग्रेस पक्षानं सेक्युलर भाषा करू नये त्यांनी अनेक तडजोड राजकारण राजकारण आहे जेव्हा बाळासाहेब ठाकरे मुस्लिम समाजाबद्दल आजच्या खालच्या भाषेत बोलत होते त्यावेळेस त्यांनी त्याच्यासोबत युती केलेली आहे त्यामुळे त्यांनी मुस्लिम समाजाची भाषा करूच नाही सर प्रामुख्याने आता येणारी जी निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य संस्थेची ती सेक्युलरिझम या अनुषंगानेच लढवण्याचा प्रयत्न होतोय खरंतर देगलूरमध्ये आज ताग आहेत सर्व समाज एका जागी गुन्ह्या गोविंदा गुन नाणतोय हा केवळ निवडणुकीपुरता मुद्दा आहे का काय वाटतं तुम्हाला देंगलोर शहर आहे समाज विचार है, शहर आहे याच्यात कोणाचं दुमत नाही आजपर्यंत जे राजकारण शहरात झालं त्या पद्धतीने झालं परंतु आता त्यांनी जातीवाद निवडणुकीच्या माध्यमातून उठून काढून शहराचं वातावरण खराब करायचा प्रयत्न करत आहेत आम्ही आजही सांगायलो आमची निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर आहे आम्ही दहा वर्षात जी कामं केली ती कामं आम्ही तुम्हाला दाखवलेली आहेत किंवा सभ्य सांगितलेली आहेत त्यांनी जी काही कामं केली पाच वर्षात ते आपल्याला दाखवावी आपल्या माध्यमातून ते शहरात पाहायला मिळतील सर काल त्यांनी महाराष्ट्रामधला पहिला उमेदवार राष्ट्रवादीकडून कोण राहणार आहे आमच्या पक्षाची कोर कमिटी आहे आमचे नेते जिल्ह्याचे प्र प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब आणि ही जे निवडणूक जी माजी मंत्री भास्कर खतवाच्या महाराष्ट्राने लढवून जाणार आहे त्यांची कोर कमिटी आहे जिल्हाध्यक्षाने घाटेसाहेब माजी आमदार त्यानंतर व्यंकटपाडे गोजावकर आणि मंगल देशमुख आलुरकर या तिघांची समिती नेमलेली आहे ते समिती शहरामध्ये येईल प्रत्येक उमेदवारशी चर्चा करेल ज्या ठिकाणी अधिकचे उमेदवार आहेत तिथं बाकी उमेदवार चर्चा होईल आदेशभरासाठी जे जे उत्सुक आहेत त्यांची चर्चा होईल आणि सर्व संमतीने उमेदवार निवड जाईल वंचित बहुजन आघाडीच्या एका शहराध्यक्षानं म्हणलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नागरायुष्य पद मुस्लिमला देण्याचे असे त्या असे त्यांचं ऐकण्यात येत आहे असे ते म्हणलेले जेव्हा आरक्षण ओबीसी जाहीर झालं तेव्हा मी आशी पटाला फोन केला होता की ओबीसी आरक्षण सुटल्यानंतर निवडणुकीसाठी तुम्हाला तयारी करावं लागेल पण पंधरा मिनटानंतर जेव्हा महिला निघालं तेव्हा असे पटेल म्हणाले की आमच्या समाजाच्या महिला राजकारणामध्ये येऊ शकत नाहीत किंवा आम्ही राजकारणात भाग घेऊ शकत नाही त्यामुळे आणि ओबीसी अध्यक्षपद असल्याकारणानं आणि अध्यक्ष पाच वर्षासाठी आहे तर आमच्या म महिला जनरली ह्या निवडणुकीत येत नाहीत त्यामुळं आमचं आम त्यामध्ये विचार करू नका कालच्या सभेमध्ये माजी नगर मोगला जे शेटवार यांनी असं म्हटलेलं आहे की स्वर्गाची निदंबा साहेबांना ऐन वेळेस महिला ओबीसी निघाल्यानंतर आपण त्यांना सोडून वाड्यावर सोडून राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये गेला त्यांनी त्यांना सोडण्यात आलं त्याच्याबद्दल आमची पहिली बैठक तीन तारखेला मुंबईला होणार होती त्या तारखेचं सगळं निमंत्रण होतं त्यानंतर काय कारण त्यांनी बैठक नऊ तारखेला ठरली नऊ तारखेलाही पंतप्रधान मोदीचा दौरा असल्याकारण ती बैठक रिथे था झाली आम्ही त्यांना निमंत्रण दिलं होतं आणि तुम्हाला माहिती आहे की के आरक्षण केव्हा निघाले सर तेच अगदी चुकीचं आहे ज्यांनी निरमसाहेबांच्या विरोधात आयुष्यभर निवडका लढवल्या बिनविरोधीच त्यांना सोडलं नाही मेजॉरिटी नसताना त्या लोकांनी निलमवार बोलू नये सर प्रामुख्याने आपणाला स्वर्गीय मशनाजी निलमवार त्याचबरोबर इतर जे काही आपले गुरुवर्य म्हणून मानले जातात खरंच त्यांच्यावरती तुम्ही त्यांच्या जे काही वारसदार आहेत त्यांच्यावरती अन्याय करता किंवा त्यांना साथ देत नाही अशा पद्धतीचं काँग्रेस कमिटीकडून आपल्यावरती वारंवार बोललं जाते त्यावर प्रतिउत्तर म्हणून काय सांगाल एकोणीसशे शहाऐंशी पासून निलमवारसाहेबच्या मृत्यूपर्यंत मी त्यासोबत होतो त्याचा एक प्रामाणिक मित्र म्हणून मी काम केलो माझ्याच करून ते अनेक गोष्टीचा त्यांनी माझ्याकडे मांडायच्या आम्ही एकत्र बसून मी त्यांनी सल्लामुस्त करून करत होतो सगळी गोष्टी त्यांच्यानंतर त्यांच्या चिरोदेवाला बिनवृद्ध नगरसेवक करणे असेल उपाध्यक्ष असेल किंवा आईला त्याला तिकीट देणं असेल किंवा उपाध्यक्ष करणं असेल किंवा घटने तकणं असेल हे सर्व काम मी केलंच आहे एवढंच नाही तर कैलासाचे मचिनाई नीलमवार यांचा पुतळा नगरपद बसवला मी व्यापारी संकुलाला नाव दिलं दवाखान्याला नाव दिलं आणि जे लोक पुतळा बसवताना विरोध केलेत ते लोकात निलमासावर नाव घेत आहेत ज्याने आयुष्यात निलमारसाला पाहिलं नाही कधी ते बोलत आहेत मी शहाऐंशीपासून ते मर्जेपर्यंत एक सच्चा मित्र म्हणून सोबत होतो आणि वारसा रक्तातून येत नव्हतो विचारता तो वारसा त्याच्या विचाराच आम्ही काम करेलो त्यामुळे ते, ते खरा वारसा ते म्हणता येणार नाही आमचं जो काम चालू आहे राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून हे खरं विकासाचं काम आहे मोती साहेबांचा फोटो वापरण्यात आला ते राजकारणापासून आमदार पासून खासदारपर्यंत राजकारणात नाही परंतु त्यांना त्यांचा फोटो वापरण्यात आला याच्याबद्दल आपले काय मत आहे त्याबद्दल बोलू शकत नाही मोती साहेब विचारा सर तुम्ही जसं सांगताय की तुम्ही विचारायचं राजकारणाचा वैचारिक आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने मुद्दा असं समोर येतोय तुम्ही जसं काल त्यांनी व्यक्त केलं की वाऱ्यावरती त्यांनी सोडलंय की निलंबर परिवार मग तुम्ही त्यांच्यासोबत का बैठक वगैरे तुमची झाली नव्हती का तुम्हाला पक्ष उभी सुटल्यामुळे त्यांना तिकडे जावं लागलं त्यांनी स्वतः भाषणात सांगितलंय की आम्हाला ऑफर होती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात या पण आम्ही समाजवादी विचाराचे किंवा सेक्युलर म्हणून काँग्रेस सोबत गेलो पण माझं असं ठाम मत आहे की काँग्रेस हा सेक्युलर पक्ष नाही काँग्रेस पक्ष मुस्लिम धर्मियांचा फक्त निवडणुकीत फायदा घेऊन निवडणुका जिंकतो त्याशिवाय मुस्लिम समाजाला काही देत नाही

और पांच साल में कांग्रेस पार्टी ने देगलो का विकास कैसा किया ये हम लोगों को बताने वाले है और मेरे आप सभी को विनती है कि कांग्रेस पार्टी के नगर पालिके में जाके मालूमत लो ये उन्नीस दो हजार से बाईस तक देगलो शहर में कितना निधि आया कहाँ का का काम हुए और आप क्या मेरे लेके वहाँ पर जाओ आपको सब मालूम हो जाएगा और आपके माध्यम से जनता को मालूम हो जाएगा अनेक वर्ष लैंड से काम शुरू पर ते आता तुम्ही सांगा आता मी योजना मंजूर करून आणली भूमिपूजन केलं मग नंतर सरकार कुणाचं होतं त्यांना त्यात काम करायला यश आलं का ते नगरपालिका जे सांगतायचं याच्यामध्ये साठो लोट करून आतापर्यंत देगूड नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि काँग्रेस या दोघांनी त्याच्यामध्ये निधी लोटला असं अनेक चर्चा आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विकासावर चालणारा पक्ष आहे काँग्रेस पक्षाचे आमचं कोणते पक्षा, साठा नव्हतं जे लोक आमचे आज काँग्रेसमध्ये गेलेले आहेत त्यांनी नगरसेवक असताना सुद्धा काँग्रेस बरोबर होते हे आपल्या सगळं सिद्ध होते आता तुमच्याकडे जेवढे सदस्य त्याच्यावर त्यांनी खडाडून आरोप केलेला आहे आपण त्यांना काय सांगणार काल जे प्रक्षेप प्रवेश झाला त्यांनी चार माजी अध्यक्ष सांगितले होते चार राज्यसभा प्रवेश झाला का सांगा तुम्ही तेवीस आणि आठ बत्तीस एकतीस नगरसेवक सांगितले होते ते झालं का तेवढं जाऊ द्या त्यांच्यासोबत बारा नर्स चार निवडून आले होते ते बारा मैकी किती होते सांगा का काँग्रेस पक्षाचा नगरसेवक म्हणून निवडून आलो आणि जेव्हा आम्ही निवडून आलात तेव्हा माझ्या प्रभागातून चारही चारचे चार पॅनल आणि मुफ्ती साहेबाच्या प्रभागातून चारचे चार पॅनल आणि त्यांच्या स्वतःच्या प्रभागातून फक्त दोनच निवडून आले होते तरीसुद्धा आम्ही त्यांना गटनेता केलं होतं तेव्हा त्यानंतर दोन हजार सोळामध्ये सुद्धा मी त्यांच्या अध्यक्षपदासाठी प्रपोज केलो मी स्वतः आणि त्यांना अध्यक्ष म्हणून निवडून आणलं त्यानंतर मी स्वतः उपाध्यक्ष झालो दोन हजार सोळामध्ये उपाध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी मला अध्यक्षपदा पदाचा अतिरिक्त प्रभाव दिला होता तेव्हा आणि आज माझ्या शिक्षेतमध्ये माझ्या व्यवहारात काय फरक पडला आहे आणि तेव्हा मी चांगला होतो आज मी त्यांना सोडून गेलो म्हणजे मी खराब झालो आणि त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावे दोन हजार सोळामध्ये जेवढे नगरसेवक निवडून आले होते काँग्रेसचे बारा बारापैकी आज त्यांच्यासोबत किती आहेत का त्यांना सोडून गेलेत काहीतरी काहीतरी त्यांचं असलच ते एकशाचा एक लीख हे तर तुम्हाला सगळ्याला गावाला माहीत आहे मग त्या बारापैकी कि आज किती शिल्लक राहिले त्याच्यावर त्यांनी पाहावे आज माझ्यावर बोलण्यापेक्षा ते स्वतः सर यापूर्वी तुम्ही जे ज्या कमिटीमध्ये होता किंवा ज्या त्यांच्यासोबत होता किती वर्ष कोणासोबत होता हे जर उघडा दाखल झालं मी दोन हजार अकरा पासून काँग्रेसमध्ये होतो दोन हजार कौन्सिल जेव्हा संपली आम्हाला त्यांचं हे सगळं एक दिघाशाही पटलं नाही मीच नाही माझ्यासोबतचे किती नगरसेवक गेले अगर त्यांनी व्यवस्थित राहिले असते तर आज आम्ही तिथंच राहिले असत्या त्यांचं कार्यकाळ त्यांचं एक दीकाशाही नगरपालिकेत मिटिंग न घेता घरी मिटिंग बसून घरी सहा मारणे हे प्रकार तर सगळं देगूलाच माहित आहे त्याने काल एक आरोप केला होता की अवैध व्यवसाय करणारे आहेत म्हणून मी जाहीर त्यांनी जाहीर सभेमध्ये बोललो याबद्दल काय प्रतिक्रिया त्यांनी अवैध व्यवसाय करत म्हणतात ना जाऊन पोलीस स्टेशन मध्ये बघा अवैध व्यवसाय आहेत का म्हणजे माझ्यावर कोणता गुन्हा दाखल आहे का पहा जाऊन गांधी चौकातून लॅटरी तिकीट ते मटकापर्यंत आणि पट्ट्यापर्यंत बघा आता व्यवसायाचं हा व्यवसाय आहे म्हणून त्यांनी भर सगळेमध्ये म्हटलं गेलं त्याबद्दल तुम्ही सांग नाही नाही व्यवसायाचं माझे तसे काहीच व्यवसाय नाहीत आज जे असतील ते वडिलाच्या काळात होते आज काहीच नाहीत आणि व्यवसायाचं काढत बसलो तर त्यांचे व्यवसाय बी भरपूर आहेत त्यांच्याकडे बी दारूवाली आहेत त्यांच्याकडे बी भूमाफी आहेत लोकांना किती त्रास होते काय नाही ते बघा तुम्ही मी व्यवसायाच वै तुम्ही विकासावर बोला वैयक्तिक पातळीवर जाऊ नका वैयक्तिक पातळीवर असेल तर मग तुम्हाला दो हजार अकरा पासून आतापर्यंत मी चांगला वाटत होतो आणि आज चांगलं वाटत नाही का तुम्ही त्यांच्याकडून जात असताना त्यांच्यासोबत चर्चा झाली का आम्ही तुमचा पक्ष या पक्षामध्ये जात जातो पक्ष सोडण्याचं कारण काय तुम्हाला सांगितलं ना आता पक्ष सोडायचं कारण दोन हजार सोळा मध्ये त्यांना अध्यक्षासाठी प्रपोज केलो त्यांना निवडून आणलो सोबत राहिलो सोबत केल्या सगळ्या उपाध्यक्ष झालो त्याच्यानंतर अडीच वर्ष उपाध्यक्ष मुफ्ती <coughs> साहेब झाले पण लोकशाही पद्धतीनं नगरपालिका कधीच चालली नाही त्यांची नुसती एक ठिकाणशाही मी म्हणलेले कायदा हिटलरशाही पद्धतीनं चालत होतं का कसच चालत होतं अजून काय चालत होतं काय देगलर माहितच आहे ना कसं चालत कॉन्फरन्स घेऊन का, का? का? नाही प्रेस कॉन्फरन्स घ्यायचं काही विषयच नव्हतं ना तेव्हा नाही तरीही नाही तेव्हा सोबत होत्या था, सोबत राहिल्या पटलं नाही बाजूला झाल्या मीच झालं नाही अशी माझ्यासोबत अनेक नगरसेवक बाजूला झाले पिछले निवडणूक मे पिछले निवडणूक मे काँग्रेस के चार से पाच नगरसेवक काँग्रेस से दूर राहिले त्या हो इस बारी मी आज संपर्क आज संपर्कात राहतील असं वाटते पण पाहू काय होईल ते नुसतं नगरसेवकच नाहीत नगरसेवकासोबत काँग्रेसचे बरेच कार्य करते जे की नगरसेवक झाले नाहीत किंवा रनिंग मध्ये होते म्हणजे रनर अप होते संपर्कात आहेत भरपूर आहेत तसे एक सवाल एन सी पी आपको आपल्या नाही मी माझं राजकारण सुरुवातच जनता दलापासून झाले नीलमासाहेब असताना आम्ही सगळे जनता दला जनता दलातून आम्ही सर्व ग्रुप राष्ट्रवादीत गेलो तेव्हा काही आमच्यात थोडंबहुत आणबण झालं होतं मग आम्ही काँग्रेसमध्ये गेलो पण तिथं काही दहा वर्ष राहिलो पण त्यांचं काही जे पद्धती आहे ते काही मला कधीच पटली नाहीत पण जिथे गेल्या तिथे इमानदारीन राहिल्या तिथं कधीच बैमानी केली नाही आम्ही वापस माझ्या दोस्ताच्या ग्रुपमध्ये सगळं आमचे हे सगळं राष्ट्रवादीचं ग्रुप म्हणजे परिवार ग्रुप असल्यासारखं आहे हे राजकारण कमी आणि समाजकारण जास्त असतेचं इथं असं एक दिशाही राहत नाही कधी सगळ्याला घेऊन चलणं सगळ्याचे मत जाणून घेतलं जाते इथं त्यामुळे वापस मी राष्ट्रवादीत आलो हवे धंद्याचं नाव तुम्हाला लावून प्रचार या ठिकाणी जनता ठरविल आता त्यांनी काही म्हणतील जनता ठरविल याच बाबतीमध्ये तुमचं आव्हान काय आहे तुमच्यावर टीकात्मक त्यांनी टीका केलेली आहे नाही मी वैयक्तिक पातळीवर त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही त्यांना वैयक्तिक पातळीवर काही बोलू द्या ते जनता ठरवेल माझं मी फक्त विकासाच्या याच्यावर बोलाल आणि मला डेगलू शहराचं विकास करायचं आहे आणि डेगलू शहराचं कर, करत करत असताना पंचवीस वर्षाचं विकासाचं व्हिजन ठेवून करायचं आहे आज तुम्ही नुसतं करायचं नाही उद्या शहरामध्ये रस्ते नाले होतील पण चांगल्या क्वालिटीचे व्हावं रस्ते नाल्यासोबत गार्डन डेव्हलप व्हावं रस्ते नाल्यासोबत स्मारकं चांगले व्हावं आणि लोकांना जे आज सुविधा नाहीत आज तुम्ही बघा कुठेही जा भाजीपाला मार्केट जा कुठेही जा नुसतं ट्राफिक जाम आहे आमचे माय बहिणी हिंडतात तर त्यांना ते त्रास होते तिथं कुठेच पार्किंगची व्यवस्था नाही आणि आज पाणी पुरवठा सुद्धा व्यवस्थित होत नाही कधीही आहे का तुम्ही मोटर जळली लाईट नाही कमी दाबा नाही भूमिगत गट गटा योजना चौपन्न कोटीची योजना पतमासाहेबाच्या काळात मंजूर होऊन नऊ जे आज बी कायान्वित होईना आणि ज्या दिवशी चालू होईल एवढं निकृष्ट दर्जाचं काम झालं तिथं ज्या दिवशी चालू होईल त्या दिवशी बंद होईल आम्ही बी सोबत होत्या पण आम्हाला कधी तिथं बोलण्याचं अधिकारच नव्हतो त्याच्यामुळं विषयच नव्हतो तिथं आपण नाम राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्षपद लिए बाहेर चर्चा बहुत आहे वाले दिनों मी एम आय एम शिंदेगड शिवसेना और बी बहुत सारे पार्टी मैदान में आने वाली वो डिवाइडेशन की पॉलिसी क्या आप कर सकते हैं डिवाइडेशन का इसका क्या है हम हमारे मत मांगेंगे हम हमारा विकास का एजेंडा ले जाएंगे इसका फायदा